उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. संतांच्या दर्शनाने भगवत प्राप्ती कशी होते ऐका. संत श्रेष्ठ नारद महर्षी आणि एकदा रस्त्याने निघाले होते भगवान परमात्म्याच्या भेटीला वैकुंठाला. संत श्रेष्ठ नारद महर्षी निघाले होते. आता नारद महर्षी जाताना काय शांत जातील का? जिथं जिथं नारद महर्षी जातात तिथं तिथं त्यांचं नामस्मरण चालू असतं आणि जाता जाता कुठं काय अजून काय करता आलं तर ते केल्याशिवाय राहत नाहीत. नारद महर्षी निघाले. श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण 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 नारायण नारायण. नारद महर्षी निघालेले आहेत. रस्त्याने जात असणारे नारद महर्षी आणि जे अरण्यातून जात आहेत तिथं एक मोठं झाड आहे आणि त्या झाडाच्या खाली एक व्यक्ती भगवान परमात्म्याचं नामस्मरण करतोय. ओम नमो भगवते वासुदेवाय, वासुदेवाय नमो वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं त्याचं नामस्मरण चालू आहे. नारद महर्षींचा आवाज त्याने ऐकला. श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण. आणि त्या व्यक्तीनं नारद महर्षींचा आवाज ऐकल्याबरोबर आपल्या साधनेतून उठला. नारद महर्षी आलेले आहेत असा त्याला भास झाला, धावत पळत गेला. नारद महर्षींना पाहिलं आणि नारद महर्षींच्या चरणावरती लोटांगण घातलं. श्री संताची माथा चरणा पायी माथा चरणावरी, बरोबर आहे का? साष्टांग हे करी दंडवत. त्या ठिकाणी नमस्कार घातला आणि संतांच्या चरणावर, नारद महर्षींच्या चरणावरती दंडवत घातला, नमस्कार केला आणि नारद महर्षींना विचारलं, नारद महर्षी कुठं निघालात तुम्ही? त्यावेळेला नारद महर्षी म्हटले, मी वैकुंठाला निघालोय, विष्णू परमात्म्याला भेटायला निघालोय. त्याला अत्यंत आनंद झाला. त्याला वाटलं मी कुणाची साधना करतोय, विष्णू परमात्म्याची भेट व्हावी म्हणून मी साधना करतोय. आणि नारद महर्षी कुठं निघालेले आहेत? विष्णू परमात्म्याला भेटायला निघालेले आहेत. त्याला तो व्यक्ती म्हणतो, नारद महर्षी तुम्ही देवाच्या भेटीला निघालात, त्याच देवाचं नामस्मरण मी इथं करतोय, माझं एक छोटंसं काम कराल का? तुम्ही असे वैकुंठाला निघालेले आहात, माझं थोडंसं काम करता का? नारद महर्षी म्हणाले, काय काम आहे तुझं सांग मला. त्याला तो व्यक्ती म्हणतो, तुम्ही असे वैकुंठाला निघालेले आहात, विष्णू परमात्म्याचं तुम्हाला दर्शन होईल, मग भेट झाल्याच्या नंतर एवढं काम करा, विष्णू परमात्म्याला देवाला सांगा की तुमचा एक भक्त आहे, तो या अरण्यामध्ये तुमचं जप करत बसलेला आहे, किती दिवस त्याला जप करावा लागेल, किती महिने, किती वर्ष, कितीतरी काही किती काळ जप केल्याच्या नंतर, नामस्मरण केल्याच्या नंतर आणि मग तुमच्या भक्ताला तुम्ही भेट देणार आहात, एवढा प्रश्न फक्त तुम्ही देवाला विचारून या. असं म्हटल्यावर नारद महर्षी म्हटले, काय काळजी करायचं काम नाही, ही तर आपल्या हातच्या मळाय म्हटले, काहीच का काळजी करायचं नाही, सोपं काम आहे, काहीच काळजी करू नका. नारद महर्षी गेले, नारद महर्षीने गप्पा मारल्या, सगळं वैकुंठ फिरले आणि सगळं काम झाल्यावर माघारी निघताना नारद महर्षींना त्या व्यक्तीची आठवण झाली. म्हणजे अगोदर आपली कामं करून घ्यायची आणि निघताना पुन्हा दुसऱ्याच्या कामाची आठवण काढायची, ही पद्धत नारद महर्षीपासून चालू झालेली आजकालची नाही. नारद महर्षी मग विचारताय देवाला, अहो देवा एक महत्वाचं काम राहिलं. काय काम आहे? अहो मी तुमच्याकडे येत असताना त्या अरण्यामध्ये एक व्यक्ती तुमचं नामस्मरण करत बसला होता, तुमच्या नामाचा जप करत बसला होता. तुमचं नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीने मला साष्टांग दंडवत घातला आणि त्यानं विचारलं, देवाला विचारा की किती कालावधी, किती महिने, किती वर्ष आणि मी जप केल्याच्या नंतर, तुमची साधना केल्यानंतर तुम्ही मला भेट देणार आहात, असं त्या व्यक्तीनं मला तुम्हाला विचारायला लावले. आता त्याला काय सांगू? त्याला देवाने सांगितलं, नारद महर्षी तुम्हाला खरं सांगू का का खोटं सांगू? त्याला नारद महर्षी म्हटले, अहो खोटं कशाला सांगताय, मृत्यू लोकामध्ये फिरताना इकडं तिकडं सगळे खोटंच बोलणारे माणसं आहेत, तुम्ही तरी देव आहे निदान, तुम्ही तरी खरं बोला. त्याला देवाने सांगितले, हे बघा नारद महर्षी, त्या व्यक्तीला मी कधी भेट देणार आहे तुम्हाला सांगतो. तो व्यक्ती ज्या झाडाखाली तप करायला बसलेला आहे ना, त्या झाडाला जेवढी पानं आहेत तेवढे जन्म त्याला घ्यावे लागतील आणि मग मी त्याला भेट देणार आहे. आता ती ज्या झाडाखाली बसलेला होता ती झाड होतं चिंचेचं. आता घ्या, आता चिंचेच्या झाडाला काय थोडी पानं असतात का? चार दोन कोट पानं असतात. तुम्ही म्हणाल तुम्हाला काय माहिती, सकाळी मोजून बघा आणि सांगा मला फोन करून. <laughs> आता एवढे जन्म जर त्यानं घेतल्यावर त्याला देवदर्शन देणार आहे असं जर जाऊन त्याला सांगितलं तर ती काय म्हणेल, हे बघा तुमची माळण, ही तुमचा विनान, तुमचा तुमचा देव तुम्हाला लकलाभ, आता काय मला देवाची साधना करायची नाही, असा त्याचा ग्रह होईल. म्हणून नारद महर्षी म्हटले आपण काहीतरी त्याला चुकावून जाण्याचा प्रयत्न करू. चुकावून जाण्यासाठी नारद महर्षी वैकुंठावरून निघाले. नारद महर्षींचा जप चालू आहे, श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण. नारद महर्षी जप करतायत. जप करता करता, नामस्मरण करता करता येता येता ज्या अरण्यामध्ये तो व्यक्ती होता तिथून नारद महर्षींचा नेमका रस्ता. नारद महर्षी तिथून निघाले. नारद महर्षींच्या लक्षात आलं ही व्यक्ती तिथं बसलेला आहे आणि ह्यानं जर माझा आवाज पुन्हा ऐकला तरी धावत पळत येईल आणि म्हणेल माझ्या सांगितलेल्या कामाचं काय बघितलं का नाही. त्याच्यामुळे नारद महर्षींनी जरा आवाज कमी केला आणि नारद महर्षी हळू स्वरामध्ये म्हणायला लागले, श्रीमन्नारायण नारायण नारायण. आता माझी मज झाली अनाबर वाचा आणि छंद या नामाचा घेतला असेल. हरिभक्ताला महाराज वाचेनच हरिनाम घ्यावं लागतं असं काही नाही. त्याचं तोंड जरी तुम्ही दाबलं तरी त्याच्या मनामध्ये सारखं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हे नामस्मरण सारखं चालूच असतं. आणि कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती अशा भक्ताजवळच भगवान परमात्मा राहत असतो. म्हणून तर द्वारकेचा राणा पांडवा घरी हे ठरलेलंच आहे ना महाराज. आणि म्हणून करता नारद महर्षी तिथून हळूहळू आवाजात नामस्मरण करत निघाले. पण त्या व्यक्तीनं तेवढ्यात नारद महर्षींना पाहिलं. व्यक्ती धावत पळत आला, ओ नारद महर्षी थांबा, मला चुकावून कुठं निघालात? मी सांगितलेलं कामाचं काय झालं? नारद महर्षी म्हटले कोणतं काम बा, कोणतं काम सांगितलं होतं? हा बरे का म्हटले, अहो मी तुम्हाला सांगितलं होतं ना काम, सकाळी तर माझ्या जवळून गेले, मी तुम्हाला सांगितलं होतं काम, एवढ्या लवकर विसरत असतात का? नारद महर्षी म्हणायला लागले, हो मला आठवण आहे तुझ्या कामाची, तू मला सांगितलं होतं देवाकडे निघाला तर देवाला विचारून या की त्या झाडाखाली बसलेल्या साधना करणाऱ्या व्यक्तीला किती दिवसांनी किती वर्षांनी देव भेट देणार आहे, तुम्ही किती दिवसांनी किती वर्षांनी भेट देणार आहे असं देवाला विचारायचं होतं. मी देवाला विचारलं, काय म्हटले देव? त्यावेळेला नारद महर्षींना प्रश्न पडला, ह्याला जर खरं सांगावं तर ही काय करील, घेत असलेलं नामस्मरण बंद करेल, ज्या झाडाखाली बसलेला आहे त्या झाडाला जितकी पानं आहेत तेवढे जन्म घ्यावे लागतील, असं जर याला सांगितलं तरी नामसंकीर्तन बंद करील आणि घरी निघून जाईल, जप तप बंद करील. त्यामुळे याला खरं सांगायचं नाही. नारद महर्षी म्हणायला लागले, देवानी सांगितलंय लवकरच मी तुला भेट देणार आहे, देवानी सांगितलंय लवकरच मी भेट देणार आहे. आणि नारद महर्षी तिथून थोडंसं पुढे चालू लागले. तेवढ्यामध्ये तो व्यक्ती मोठमोठ्याने ओरडायला लागला, मोठमोठ्याने नामाचा गजर करायला लागला, पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम हरिनाथ भगवान की, असा मोठ्याने गजर केला. त्यावेळेला नारद महर्षींनी पाठीमाग वळून पाहिलं, नेमकं ह्याला कसला आनंद झाला आणि कसला मोठ्या मोठ्याने आरोळ्या देऊ लागलेला आहे, पुंडलिक वरदहरीचा गजर करू लागलेला आहे. म्हणून नारद महर्षी त्याला पाठीमाग वळून पाहतायत आणि वळून पाहत असताना नारद महर्षींच्या निदर्शनाला आलं की व्यक्ती काय करतोय की तिथं विठाला विठाला विठाला. नारद महर्षी पाहतायत की हा व्यक्ती मोठमोठ्याने उड्या मारतोय आणि त्याच्या समोर साक्षात विष्णू परमात्मा उभा आहे. साक्षात विष्णू परमात्मा चतुर्भुज रूपामध्ये आणि त्या व्यक्तीच्या समोर उभे आहेत आणि हा व्यक्ती मोठमोठ्याने उड्या मारतोय, दर्शन घेतोय, पुंडलिक वरदहरीचा गजर करतोय. नारद महर्षींना अत्यंत राग आला. नारद महर्षी परत फिरले आणि देवाजवळ आले आणि म्हटले विष्णू परमात्म्याला, देवा असला गुंगवा गुंगवीचा धंदा कधीपासून चालू केलाय? म्हटले, अहो देवा तुम्हाला जर याला दर्शन द्यायला माझ्या पाठोपाठ यायचंच होतं तर माझ्याजवळ सांगायची काय गरज होती की मी ज्या झाडाखाली हा व्यक्ती बसलेला आहे आणि त्या झाडाला जितकी पानं आहेत आणि तेवढे जन्म याला घ्यावे लागतील आणि मग मी याला भेट देणार आहे, हे सांगायची काय गरज होती माझ्याजवळ? त्यावेळेला नारद महर्षींना देव म्हणायला लागले, अहो याच्या प्रारब्धामध्ये याच्या भाग्यामध्ये असंच होतं की हा ज्या झाडाखाली तप करायला बसलेला आहे त्या झाडाला जितकी पानं आहेत तेवढे जन्म त्याला घ्यावे लागणार आहेत आणि तेवढे जन्म घेतल्यानंतर मी याला भेट देणार होतो. मग तुम्ही आजच लगेच माझ्या पाठीमागे जन्म याला भेट देण्याकरता कसं काय आले? त्यावेळेला नारद महर्षी नारद महर्षीला विष्णू परमात्मा म्हणायला लागले, अहो नारद महर्षी, मी तेवढ्या दिवसांनी तेवढे जन्म घेतल्यानंतर त्याला भेट देणार होतो, पण एकाच दिवसामध्ये नारद महर्षी सारख्या संतांची याला दोन वेळा भेट झाली आणि संतांच्या दर्शनाचा परिणाम असा झाला की मला लगोलग याला भेट देण्याकरता यावं लागलं. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. संतांच्या दर्शनामुळं भगवंताची प्राप्ती लगोलग होते, म्हणून करता ही संत प्राप्ती माझ्या जीवनामध्ये झालेली आहे, ती भगवत प्राप्ती संत कृपेनं माझ्या जीवनामध्ये झालेली आहे आणि म्हणून माझं भाग्य उदयाला आलेलं आहे. उजळले भाग्य आता अवघी चिंता भारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला.